नमस्कार, मी prashant kadam. पार्थ पवारांच्या जमीन खरेदी व्यवहाराचं प्रकरण बघितल्यानंतर महाराष्ट्रातल्या राजकारण्यांची भूखंड बळकावण्याची जी भूक आहे ती किती विकृत लेवलला पोहोचलेली आहे हेच उघड होतं. म्हणजे ज्या जमिनीचा आपण व्यवहार करतोय, जी जमीन आपण खरेदी करतोय ती खाजगी आहे की आपण सरकारी जमिनीचा अपहार करतोय याचं त्यांना सोयर सुतक नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे असा व्यवहार झाल्यानंतर किमान शासकीय नियमानुसार जी स्टॅम्प ड्युटी असते ती भरण्याची दानतसुद्धा यांच्यामध्ये नाहीये. एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी जिथं लागते तिथं केवळ पाचशे रुपयामध्ये हा व्यवहार झालेला आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या कंपनीची नोंदणी अवघ्या चार वर्षापूर्वी झालेली आहे त्या कंपनीला कुठलाही अनुभव नसताना I T park उभारण्यासाठी आम्हाला ही जमीन हवी आहे असं म्हटल्यानंतर शासकीय सवलत इतक्या तातडीनं, इतक्या वेगानं आणि कुठलीही परीक्षण न करता कशी काय मिळू शकते हे याच्यातले मूलभूत प्रश्न आहेत. आता पार्थ पवारांच्या या जमीन व्यवहाराबद्दलच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्याच्याबद्दलचे अनेक तपशील तुम्हाला माहिती आहेत, पण याच्या पलीकडं या संपूर्ण प्रकरणातल्या ज्या काही न पचलेल्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि त्यानंतर तुमची जी कमेंट आहे या सगळ्याबद्दलची ती करायला सुद्धा विसरू नका. सुरुवात करूयात आपण दोन एफ आय आर पासून. आत्ता या क्षणापर्यंत या प्रकरणामध्ये दोन एफ आय आर दाखल झालेले आहेत आणि या दोनही एफ आय आरमध्ये पार्थ पवारांचं कुठेही नाव नाहीये, अमेडिया कंपनीचा कुठेही उल्लेख नाहीये. म्हणजे किती निर्लज्जपणे एखादा गुन्हा ही व्यवस्था पचवू शकते हे याच्यातनं आपल्याला दिसतंय. आता जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यामध्ये पण फार मोठी विसंगती आहे आणि त्याच्यामधून पण आपल्याला दिसतंय की मुळात या जमीन खरेदी व्यवहारापेक्षा मोठा जोक या एफ आय आरमध्ये झालेला आहे. म्हणजे एक प्रकारे सामान्य लोकांना तुम्ही वेड्यात काढताय, त्यांना तुम्ही गृहीत धरताय आणि इतका मोठा प्रकार घडल्यानंतर सुद्धा अशा एफ आय आर जर दाखल होत असतील की ज्याच्यामध्ये मूळ व्यक्तीचं त्याच्यामध्ये नाव नाहीये आणि त्या एफ आय आर दाखल करताना सुद्धा काय केलेलं आहे बघा तुम्ही. पहिली जी एफ आय आर आहे ती स्टॅम्प ड्युटी चुकवल्या प्रकरणातली एफ आय आर आहे. त्याच्यामध्ये तीन लोकांची नावं आहेत. शीतल किशनचंद तेजवाणी, जिनं स्वतःकडे या सगळ्या जमिनीचं कुलमुखत्यारपत्र आहे हे सांगून म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी मिळवून हा व्यवहार केलेला होता. दिग्विजय अमरसिंग पाटील जे अमेडिया होल्डिंग्स कंपनीमध्ये पार्थ पवारांचे डेझिग्नेटेड पार्टनर आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, मामे भाऊ आहेत. आणि तिसरा व्यक्ती आहे रवींद्र तारू, जो सब रजिस्ट्रार आहे या प्रकरणामध्ये.
आता हा पहिला गुन्हा स्टॅम्प ड्युटी चुकवल्याचा आहे आणि ती किती चुकवल्याचा आहे? एकवीस कोटी नाही तर फक्त सहा कोटींची रक्कम काढलेली आहे. आता तुम्ही म्हणाल व्यवहार तर तीनशे कोटींचा होता रेडी रेकनरच्या दरानुसार, मग याच्यामध्ये फक्त सहा कोटी कसे आले? तर याच्यामध्ये शासकीय सवलत ग्राह्य धरलेली आहे आणि केवळ अधिभार, ज्याला आपण इंग्रजीमध्ये सेस म्हणतो, तेवढा चुकवल्याचा गुन्हा याच्यामध्ये दाखल झालेला आहे. म्हणजे किती भयानक चेष्टा आहे बघा की जी जमीन मुळामध्ये खरेदी करण्याचाच अधिकार या संबंधित व्यक्तींना नव्हता, ती खरेदी करताना शासकीय सवलत त्याच्यामध्ये ग्राह्य धरून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि मग जर शासकीय सवलत तुम्ही ग्राह्य धरता याचा अर्थ तो व्यवहार सुद्धा तुम्ही लीगल मानता, कारण लीगल व्यवहारालाच सवलत लागू झाली पाहिजे ना शासकीय कागदपत्रातली. मग ती तुम्ही या प्रकरणामध्ये लागू कशी काय करू शकता, हा पहिला प्रश्न आहे. दुसरी जी एफ आय आर दाखल झालेली आहे ती दाखल झालेली आहे खडकमाळ च्या प्रकरणातली, आणि ती काय आहे तर ही जी चाळीस एकरांची जमीन आहे ती आहे महार वतनाची. महार वतन म्हणजे काय तर थोडक्यात वतन आणि वेतन असे दोन प्रकार असतात शासकीय कामाच्या मोबदल्याचे. वेतन म्हणजे तुम्हाला माहिती आहे थेट मोबदला दिला जातो, आणि वतनाच्या जमिनी ज्या होत्या, वतन म्हणजे तुम्ही शासनाचं काम करताय पण त्याच्या बदल्यात तुम्हाला थेट मोबदला, कॅश मोबदला न देता तुम्हाला या संबंधित जमिनी ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत कसायला, त्यांची मालकी तुमच्याकडं नाहीये पण शासकीय काम तुम्ही करताय त्याच्या बदल्यात त्या दिलेल्या आहेत. हा महारवतनाचा कायदा सांगतो. आता आपल्याकडं अशा जमिनींचे हस्तांतरण करतानाचे काही नियम आहेत, शासनाच्या वेगवेगळ्या धोरणांमध्ये तशा सगळ्या प्रक्रिया पार पडल्यानंतरच हा व्यवहार होत असतो, पण इथं ते करताना सुद्धा नियम पाळले गेलेले नाही आहेत. आणि ही जी शीतल तेजवाणी नावाची व्यक्ती आहे तिनं या महारवतनाच्या लोकांची, ज्यांच्या ज्यांच्याकडे या जमिनीचं महारवतन होतं त्यांच्या नावानं कुलमुखत्यार पत्र म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी मिळवून या जमिनीची मालकी आता आपली झालेली आहे या संबंधित लोकांच्या माध्यमातून हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्या व्यवहाराला ज्यांनी मान्यता दिली त्या तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्यापासून ते नऊ लोकांच्या वरती एक वेगळा गुन्हा दाखल झालेला आहे. मी तुम्हाला नावं वाचून दाखवतो. सूर्यकांत येवले तहसीलदार पुणे शहर, हेमंत गवंडे हा व्हिजन प्रॉपर्टीचा आहे, त्याच्यानंतर राजेंद्र विद्वंस, ऋषिकेश विद्वंस, मंगल विद्वंस, विद्यानंद पुराणिक, जयश्री एकबोटे, त्याच्यानंतर शीतल तेजवाणी आणि दिग्विजय पाटील अशा नऊ लोकांची नावं या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आहेत. पण पार्थ पवारांचं नाव मात्र या दोनही एफ आय आरमध्ये कुठंही नाही आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही समजून घ्या की जर तुम्ही पहिला जो गुन्हा आहे स्टॅम्प ड्युटी चुकवल्याचा, त्याच्यामध्ये जर केवळ सेस चुकवल्याचा गुन्हा दाखल आहे, म्हणजे शासकीय सवलत ग्राह्य धरलेली आहे, तर याचा अर्थ तुम्ही त्या व्यवहाराला एक लीगल सँक्टिटी मिळवून देताय. मग दुसऱ्या गुन्ह्याला नेमका काय अर्थ उरतो? हा याच्यातला सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे. आणि आता आपण मूळ मुद्द्यांच्याकडे येऊयात की या सगळ्या प्रकरणामध्ये जे आपल्याला न पचणाऱ्या गोष्टी दिसत आहेत त्याच्याबद्दल बोलूया. हे प्रकरण समोर आल्यानंतर काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि पुण्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिक्रिया बघा. महसूल मंत्र्यांना या सगळ्या प्रकरणाची कल्पना नाहीये. व्यवहार कधी झालेला आहे पूर्ण? मे मध्ये, वीस मेचा व्यवहार आहे आणि आता ऑक्टोबर, पाच महिन्यानंतर राज्याच्या महसूल मंत्र्याला जर एखाद्या व्यवहारमध्ये एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ झाल्याचं कळत नसेल, याच्यावरती तुमचा विश्वास बसतोय का? आणि खरोखर असं झालं असेल तर त्या खात्यामध्ये त्या संबंधित मंत्र्याचं किती लक्ष आहे हा सुद्धा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, अजित पवार काय म्हणतायत? अजित पवार असं म्हणतायत की तीन चार महिन्यांपूर्वी असं काहीतरी चालल्याचं माझ्या कानावरती आलेलं होतं, पण नंतर पुढे काय झालं हे मला माहिती नाहीये आणि माझ्या नावाचा असा गैरवापर केल्याचं मी कधीही खपवून घेत नाही वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे अजित पवारांना तीन चार महिन्यांपूर्वी काय चाललं होते याची कल्पना होती. ते स्वतः पुण्याचे पालकमंत्री आहेत. तुम्ही म्हणजे सब रजिस्ट्रार, तहसील या लेवलला एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचा निर्णय होऊ शकतो का हो? हे लोक त्यांच्या पातळीवरती हा निर्णय घेऊ शकणार आहेत का? आणि जो व्यक्ती पुण्याचा पालकमंत्री आहे, दर शनिवार रविवारी ते पुण्यात असतात, बैठका घेतात, त्यांना चार महिने झाल्यानंतर सुद्धा या व्यवहाराची जराही कल्पना नसेल, याच्यावरती तुमचा विश्वास आहे का? हा याच्यातला पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता या प्रकरणामध्ये महसूल खात्याचेच जे सचिव आहेत विकास खारगे यांची समिती जी आहे ती चौकशी करण्यासाठी नेमलेली आहे. मुळात ज्या खात्याच्या लोकांनी हा सगळा घोळ केलेला आहे त्याच खात्याच्या व्यक्तीनं याची चौकशी नाही केली पाहिजे. एक प्रकारे विकास खारगेंना सुद्धा जबाबदार काही अंशी धरलं पाहिजे. ते प्रामाणिक अधिकारी आहेत, त्यांची प्रतिमा चांगली आहे, पण तरी सुद्धा जर स्वतःच्या खात्यातल्या एखाद्या व्यवहाराची कल्पना पाच महिन्यांपर्यंत त्यांना स्वतःला नसेल तर ते काय डोंबलाची चौकशी करणार आहेत आणि कुठल्या अधिकारानं? त्यामुळं चौकशी करणारी व्यक्ती एकतर न्यायव्यवस्थेतली असली पाहिजे, ज्याला काहीतरी राईट्स आहेत आणि जो या संपूर्ण खात्यापासून दूर आहे, हे असलं पाहिजे. अशा पद्धतीनं चौकशी झाली तरच त्याला अर्थ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे. या ह्याचा जो मी तुम्हाला गुन्हा दाखवला, कुलमुखत्यारपत्र चुकीचं करून देण्याचा, त्याच्यातलं जे एक नाव आहे हेमंत गावंडे, नाव खूप इंटरेस्टिंग आणि लक्षात ठेवा. या सगळ्या प्रकरणामध्ये एकनाथ खडसेंच्या व्यवहाराची सुद्धा अनेक लोकांना आठवण होतीये. खडसेंच्या प्रकरणामध्ये पण असंच झालेलं होतं. जमीन खरेदी जी आहे भोसरीतली ती त्यांनी स्वतः केलेली नव्हती, त्यांच्या कुटुंबानंच केलेली होती. त्यावेळी खडसेंच्याकडे बारा खात्यांचा व्यवहार होता आणि त्यांना राजीनामा द्यायला लागलेला होता खडसेंच्या नावानं जमीन खरेदी नसताना सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी ही आहे की हा हेमंत गावंडे ज्याचं नाव या प्रकरणामध्ये येतंय तो त्यावेळी व्हिसल ब्लोअर म्हणून काम करत होता खडसेंच्या प्रकरणामध्ये आणि आता तो या प्रकरणामधला आरोपी आहे. आता जो न्याय खडसेंना लावण्यात आलेला होता तोच खरं तर अजित पवारांना लागला पाहिजे. भले अजित पवारांचा संबंध नसेल पण तरीसुद्धा किमान जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी अजित पवारांनी या पदावरती राहणं हे उचित नाहीये. कारण ज्या अर्थी ते पदावरती आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्या अर्थी त्यांच्या घरातल्या एखाद्या प्रकरणाची चौकशी ही सगळी व्यवस्था कशी काय करू शकणार हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. तिसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी जी आहे ती या सगळ्या प्रकरणामध्ये माफ झाली. खरं तर एक मुद्दा हा पण आहे की केवळ स्टॅम्प ड्युटी माफ होणं हाच या प्रकरणातला गुन्हा नाहीये. म्हणजे उद्या जर एखाद्या व्यक्तीनं जी काही स्टॅम्प ड्युटी लागू होते ती जर स्टॅम्प ड्युटी भरली तर त्या व्यक्तीला तुम्ही ही जमीन विकणार आहात का, किंवा तो व्यक्ती ही जमीन विकत घेऊ शकतो का? चाळीस एकरांच्या सरकारी जमिनीचा अपहार झालेला इथं, आणि ती जमीन सुद्धा कुठली आहे? कोरेगाव पार्क सारख्या पुण्यातल्या अतिशय उच्चभ्रू वसाहतीतली ही जमीन आहे, ज्या ठिकाणी बोटॅनिकल गार्डन आहे, केंद्र सरकारची एक संस्था तिथं कार्यरत आहे आणि अशा जमिनीचा अपहार होतो आहे. अपहार म्हणजे ही जमीन पूर्णपणे शासनाची पळवली जातीये आणि त्या जमिनीच्या प्रकरणामध्ये केवळ सब रजिस्ट्रार, केवळ तहसीलदार आणि केवळ एखादा नाव माहिती नसलेला पार्टनर यांना शिक्षा होऊन हे प्रकरण मिटवलं जाऊ शकत नाही. शासकीय जमिनीचा इतका मोठा अपहार केल्याप्रकरणी ज्यांना ज्यांना शिक्षा व्हायला पाहिजे त्या सगळ्यांना याच्यामध्ये शिक्षा झाली पाहिजे. आणि पार्थ पवारांना या संपूर्ण प्रकरणामध्ये जोपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाहीये तोपर्यंत या प्रकरणामध्ये न्याय झालेला आहे असं म्हणता येत नाहीये. आत्ता जे दोन एफ आय आर दाखल झालेले आहेत त्याच्यामध्ये पार्थ पवारांचं नाव का नाहीये? कदाचित पार्थ पवारांनी या संपूर्ण व्यवहारासाठी जे एक पत्र दिलेलं होतं आणि आपल्या नावानं कंपनीचे व्यवहार करण्यासाठी दिग्विजय पाटील यांना जी अनुमती दिलेली होती त्याच्यामुळं त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय. पण एक लक्षात घ्या की हा दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी यांना एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ त्यांच्या नावावरती होऊ शकत नाही जोपर्यंत पार्थ पवार अजित पवारांचा पुत्र या व्यवहारामध्ये आहे हे कळल्याशिवाय किंवा तो असल्याशिवाय काही माफी झालेली आहे? आणि म्हणून पार्थ पवारचा संबंध या प्रकरणामध्ये नाकारला जाऊ शकत नाही. त्याच्याबद्दलची प्रत्येक गोष्ट जी आहे ती पोलिसांनी या तपासामध्ये आणली पाहिजे आणि त्याचा तपास जो आहे तो पूर्णपणे केला पाहिजे. आणि जोपर्यंत या प्रकरणातले बडे मासे पकडले जात नाहीयेत तोपर्यंत या प्रकरणामध्ये न्याय झालेला आहे असं म्हणता येणार नाही. म्हणजे ज्या क्षणी हे प्रकरण उघडकीस आलं त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया होती, प्रथमदृष्ट्या हे प्रकरण आम्हाला गंभीर वाटतंय, आणि मग त्यांनी एक चौकशी समिती लावली, एफ आय आर दाखल केलेले आहेत. पण एफ आय आर दाखल करताना पार्थ पवारला याच्यामध्ये मोकळीक देणं हा पूर्णपणे लबाडीचा प्रयत्न आहे. याच्या आधी आपल्याला माहिती आहे, अजित पवारांना सिंचन घोटाळ्यामध्ये बैलगाडीभर पुरावे देणारे हेच राज्याचे मुख्यमंत्री होते. अजित पवार चक्की पीसिंग असं म्हणत त्यांना जेलमध्ये जावं लागेल असं म्हणणारे हेच लोक होते. आता अजित पवारांचं सगळे भ्रष्टाचाराचे प्रकरण आपण विसरून गेलोय. कदाचित त्याच्यामुळंच नव्या भ्रष्टाचारासाठीची ताकद जी आहे ती पार्थ पवारांना मिळालेली असावी आणि म्हणून या जमिनीचा असा व्यवहार करण्याची हिंमत त्यांची झाली. आता या प्रकरणामध्ये अजून एक थोडा महत्त्वाचा मुद्दा आहे मीडियाच्या बाबतीतला. म्हणजे जितक्या वेगानं, जितक्या मोठ्या पद्धतीनं या संपूर्ण जमीन व्यवहाराची चर्चा होतीये तशी मुंबईतल्या एस आर एच्या घोटाळ्याची मात्र का होत नाहीये? म्हणजे जिथं केवळ अजित पवारांचा संबंध आहे, जिथं इतर कोणाचा संबंध आहे त्याची चर्चा होतीये, पण एस आर एच्या घोटाळ्याबद्दल सातत्यानं काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड प्रश्न उपस्थित करतायत. मोहित कंबोज जे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे व्यक्ती आहेत त्यांना लाभ पोचवल्याचे आरोप याच्यामध्ये आहेत, पण त्याची चर्चा होताना दिसत नाहीये. या संपूर्ण प्रकरणाला एका राजकारणाची किनार जरूर आहे की ज्या पद्धतीनं हे प्रकरण बाहेर आलेलं आहे, म्हणजे अजित पवार हे सत्तेत असताना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि इतक्या सहजपणे जर त्यांच्या घरातली प्रकरणं बाहेर निघत असतील तर त्यांना त्या सत्तेचा नेमका काय फायदा झालेला आहे? म्हणजे मी याचं अजिबात समर्थन करत नाहीये की जी गोष्ट घडलेली आहे त्याच्यामध्ये भयानक पद्धतीनं चुका झालेल्या आहेत. सरकारी पैशांचा तुम्ही म्हणजे एक प्रकारे स्टॅम्प ड्युटी चुकवली म्हणजे तुमचे माझे पैसे त्यांनी चुकवलेले आहेत. सरकारी तिजोरीवरती डल्ला मारलेला आहे. एरवी हेच अजित पवार कर्जमाफीचा मुद्दा निघाल्यानंतर लोकांना ज्ञान देत असतात आणि इथं स्वतःच्या मुलाचा हा व्यवहार ज्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्टॅम्प ड्युटी चुकवलेली आहे आणि मुळात महार वतनाची जमीन घेतली गेलेली आहे, हा व्यवहार जो आहे तो कसा काय होऊ शकतो? सरकारी व्यवस्थेवरती मोठ्या प्रमाणामध्ये आशीर्वाद असल्याशिवाय हे होऊ शकत नाही.
आणि म्हणून अजित पवार सुद्धा स्वतःला या प्रकरणापासून बाजूला ठेवू शकत नाहीत. जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. आणि मुळात चौकशीची सुरुवातच जोपर्यंत अजित पवार राजीनामा देत नाही तोपर्यंत होऊ शकत नाही, नाहीतर ही चौकशी म्हणजे केवळ धुळफेक असणार आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आत्ता एफ आय आरमध्ये अजित पवारांच्या मुलाचं नाव न येणं, पार्थ पवारांचा संबंध नसणं हे सुद्धा एक प्रकारे सामान्य लोकांची तुम्ही चेष्टा करताय, हे सगळं प्रकरण दडपण्याचाच प्रयत्न याच्यामधनं दिसतोय. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाकडं गांभीर्यानं बघितलं पाहिजे. बऱ्याच दिवसानंतर एखाद्या टी व्ही मीडियानं एक्सक्लुझिव्हली ही बातमी ब्रेक केलेली आहे. म्हणजे बऱ्याचदा असं होत असतं की घट घोटाळ्याच्या गैरव्यवहाराच्या बातम्या प्रिंटमध्ये येत आधी येतात, पेपरमध्ये आधी येतात आणि नंतर टी व्ही चॅनलवाले ते चालवत असतात. टी व्ही चॅनलवाल्यांना त्यांच्या एकूण कामकाजामध्ये असा रिसर्च करायला फार कमी वेळ असतो, पण तरी देखील झी न्यूजनं, झी चोवीस तास ज्याचे संपादक कमलेश सुतार आहेत त्यांच्या चॅनलनं ही बातमी ब्रेक केली, त्याच्याबद्दल पूर्ण क्रेडिट जे आहे ते त्यांना आपण दिलं पाहिजे. पण सोबतच या प्रकरणातले हे जे मुद्दे आहेत ते जोपर्यंत धसास लागत नाहीत तोपर्यंत न्याय झाला आहे असं देखील म्हणता येणार नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? आणि पार्थ पवार जसं त्यांचं राजकीय पदार्पण चुकलेलं होतं तसे पुन्हा एकदा पहिल्याच एखाद्या मोठ्या व्यवहारामध्ये सुद्धा गंडलेले आहेत आणि ही त्यांची हिंमत नेमकी कशामुळे झालेली आहे? कुठलीही जमीन कशाही पद्धतीनं आणि कुठल्याही अगदी पाचशे रुपयांच्या व्यवहारामध्ये आपण घेऊ शकतो. तुम्ही मी जर व्यवहार करायला गेलो, घर खरेदी करायला गेलो तर साधारण अगदी म्हणजे लाखांच्या विक्रीवरती तुम्हाला तेवढाच मोठा म्हणजे अडीच अडीच लाखांचा स्टॅम्प ड्युटीचा कर जो आहे तो आपल्याला भरावा लागतो. इथं पाचशे रुपयांची माफी जी आहे ती दिली जाते. त्यामुळं तुमची मतं या सगळ्याबद्दलचे काय आहेत कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.